परभणी तालुक्यातील निमला, तालुका पूर्णा येथे महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्ध वंदना घेण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंडित टोमके हे होते. यावेळी गावचे प्रतिष्ठित नागरिक तथा सभापती अंकुश संभाजीराव शिंदे, ज्ञानोबा गणपतराव शिंदे, दामोदर व्यंकटराव शिंदे, कृषीतज्ञ पांडुरंग बालासाहेब शिंदे, पांडुरंग कसबे, हनुमंत हंबिरे सर, गावचे पोलीस पाटील नरेश प्रकाशराव शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष राम बापूराव शिंदे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या ठिकाणी उपस्थित समाज बांधव, लोकनेते किसान तुपसुंदर, अबादास ढेंबरे, राजू तुपसुंदर, मोतीराम तुपसुंदर, लक्ष्मण ढेंबरे, सरपंच बाबासाहेब गायकवाड, मोतीराम तुपसुंदर, शेषराव गायकवाड, वैजनाथ गायकवाड, गौतम गायकवाड, चरणदास ढेंबरे, मुंजाजी तुळशीराम गायकवाड, बाबासाहेब माणिक गायकवाड आदीसह गावातील उपासक उपासिका उपस्थित होते.
बाबासाहेबांची जयंती साजरी करताना सामाजिक सलोखा, सामाजिक एकता, जसा कौटुंबिक जिव्हाळा आहे तसा सामाजिक जिव्हाळा निर्माण झाला पाहिजे आणि ती ही कमिटी निश्चित रूपाने पुढं असं काम करते, याचा मला सार्थ अभिमान आहे. बऱ्याचदा असं होतं, उत्तरेत पाऊस पडला, तिकडं हिमवर्षाव झाला की दक्षिणेमध्ये गारठा येतो. दिल्लीची तर आणखी वेगळी खासियत आहे. दिल्लीची स्वतःची अशी हवा नाही आहे. तिकडे वरी हिमालयामध्ये बर्फ पडला की इकडे लगेच आमच्याकडे दिल्लीला किंवा खाली थंडी वाजते. हा जसा वातावरणाचा बदल आहे, तसा सामाजिक वातावरणाचा बदल हा नसला पाहिजे. जगात सामाजिक एकोपा हा सर्वात मोठी गोष्ट आहे. सर्वात मोठी गोष्ट जर काही असेल तर ती सामाजिक एकोपा आहे. म्हणून कुठेतरी एखादी घटना घडली की त्याचे पडसाद संवैधानिक रूपानं राज्यघटनेच्या अधिकारात राहून त्याचे पडसाद हे शब्दाने आणि आंदोलनाच्या शांततेच्या मार्गाने उमटले पाहिजे. या पद्धतीने जर आम्ही जगू, वागू, राहू तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा सार्थ अभिमान आम्हाला बाळगुराल बाळगता येतो.
आपण आपलं गाव एक जातीय सलोख्याच्या अंतर्गत घेतलं पाहिजे, जाती एकतेच्या अंतर्गत घेतलं पाहिजे. कौटुंबिक जिव्हाळ्याचा प्रत्यय आम्हाला आमच्या गावात निर्माण झाला पाहिजे. आणि ते प्रत्येक गावात प्रत्येक जयंतीच्या निमित्त, मग कोणत्याही थोर पुरुषांच्या महात्म्यांच्या जयंती असो, जयंती करायची मला सामाजिक एकोपा ठेवण्यासाठी हा एक विषय, हा धागा मला असं वाटलं की इथं थोडंसं नमूद करावं.